नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यघटनेवरील महत्त्वाचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या सर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतीय राज्यघटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय निवडणूक आयोग यांच्या संबंधित कलम कोणते आहे? तर कलम तीनशे चोवीस हे भारतीय निवडणूक आयोग यांच्या संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कलम तीनशे पन्नास ए हे कशाशी संबंधित आहे? तर भाषिक अल्पसंख्याक या संबंधित कलम तीनशे पन्नास ए आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नवीन राज्याच्या निर्मितीसंबंधी असलेले कलम कोणते आहे? तर कलम तीन हे नवीन राज्याच्या निर्मितीसंबंधी असलेले कलम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली? तर एकोणीसशे शहात्तरला बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येतो का? तर होय, करता येतो. नेक्स्ट क्वेश्चन, संविधान सभेची मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर एकोणीसशे चौतीसला सर्वप्रथम करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नागरिकत्व व यांच्या संबंधित कलम कोणते आहे? तर कलम पाच ते अकरा हे नागरिकत्वाच्या संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? तर संसद ही देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पिट्स इंडिया हा कायदा कोणत्या वर्षी अंमलात आला? तर सतराशे चौऱ्याऐंशीला पिट्स इंडिया हा कायदा अंमलात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकाऱ्यांची संख्या किती आहे? तर सहा आहे. तर ते कोणते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकार, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्ध हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, घटनात्मक उपायांचा अधिकार, ही सहा आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटना कलम एक काय दर्शवितो? तर भारत हा राज्यांचा संघ असेल हे दर्शवितो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राज्याला घटनात्मक दर्जा मिळाला? तर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायत राज्याला घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय घटक राज्याची निर्मिती कोणत्या कलमानुसार होते? तर कलम तीन नुसार भारतीय घटक राज्याची निर्मिती होते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात जात, लिंग, धर्म व भेदभाव करण्यास मनाई आहे? तर कलम पंधरा एक यानुसार जात, लिंग, धर्म भेदभाव करण्यास मनाई आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी राज्यघटना म्हणतात? तर बेचाळीसवी घटना दुरुस्तीला मिनी राज्यघटना म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यघटनेतील कलम तेहतीस कशाशी संबंधित आहे? तर लष्करासंबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बालकामगार कायदा कधी संमत करण्यात आला? तर तेवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीला बालकामगार कायदा संमत करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचार करणे हे भारतीय राज्यघटनेत काय आहे? तर मूलभूत कर्तव्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने प्रस्तावामध्ये कोणते शब्द जोडले? तर समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने प्रस्तावामध्ये जोडलेले आहेत. Next question, R T I कायदा कधी लागू झाला? तर बारा ऑक्टोबर दोन हजार पाचला आर टी आय कायदा लागू झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राज्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती कोण करतात? तर राज्यपाल करत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, माहिती आयोग किती सदस्य असतात? तर दहा सदस्य असतात माहिती आयोगामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियमानुसार मतदानाचे वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले? तर एकसष्टवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला या अधिनियमानुसार मतदानाचे वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आणीबाणी तरतूद आपण कुठून घेतली आहे? तर जर्मनीमधून घेतलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कलम बत्तीसला संविधानाची आत्मा कोणी म्हटले आहे? तर राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कलम बत्तीसला संविधानाची आत्मा असे म्हटलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लैंगिक आधारावर भेदभाव करण्यास मनाई असणारे कलम कोणते? तर कलम पंधरा एक हे लैंगिक आधारावर भेदभाव करण्यास मनाई असणारे कलम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.